नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शकील भाईच्या दावणीवरती घोडेगावमध्ये. तर व्हिडिओ एकदम चांगला होणार आहे मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला शकील भाईच्या दावणीवरची आपण मुलाखत घेऊ. नमस्कार शकील भाई, आज किती आणलेले आहे बरं आपण?
नमस्कार. आज आपल्याकडे होत्या नऊ.
नऊ होत्या का?
हो.
किती राहिले मग आता?
आता नऊ पैकी सहा राहिल्या, तीन विकल्या.
सहाच राहिले का?
हो.
काय किमतीचे आहे बरं आज?
आपल्याकडे सगळ्या लाख सव्वा लाख रुपये किमतीचे आहे.
लाख सव्वा लाखाच्या किमतीचे आहे का? पाहू शकता मित्रांनो, लाख सव्वा लाख किमतीचे आहे मित्रांनो. आता हिचे काय सांगितले बरं?
तिचे एक पंधरा.
एक पंधरा सांगितले का?
हा.
कोणत्या जातीमध्ये मोडती?
प्युअर मोरामध्ये ते म्हसांमध्ये.
दुधाला किती राहील बरं साधारण?
चौदा लिटर.
चौदा लिटर का?
हा.
किंमत काय एक पंधरा?
हो.
कमी जास्त होईल ना थोडेफार?
कमी जास्त होईल ना.
थोडेफार कमी जास्त होईल मित्रांनो, पाहू शकता. हिचे काय सांगितले बरं?
तिचे एक पंचवीस.
एक पंचवीस सांगितले का? ही कोणत्या जातीमध्ये मोडते?
ती नऊ मोर्रा प्युअर.
मुरा. किती वंदा आहे बरं आता?
दुसऱ्यांदा येईल.
दुसऱ्यांदा आहे का?
हो.
आणि दुधाला किती राहील साधारण?
ते चौदा लिटर.
चौदा लिटर राहील मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दुधाची बोली येते का?
हो, अंगाची साडाची दुधाची पूर्ण बोली असते
अंगाची साड्याची दुधाची पूर्ण बोली आहे मित्रांनो.
आपल्या मार्फत. आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या मार्फत जर शेतकरी आपल्याकडे आले तर शेतकऱ्याला अंगाची साडाची दुधाची प्रत्येक गोष्टीची बोली असते आपल्याकडे.
हां, प्रत्येक गोष्टीची बोली असते मित्रांनो. एकदम टॉपचे व्यापारी आहे आपले शकील भाई, पाहू शकतो मित्रांनो. हिचे काय सांगितले बरं?
म्हणजे एकवीस.
एकवीस सांगितले का? ही पण मुरामधीच आहे का?
हो, प्युअर मोरामध्ये.
आपल्या सगळ्या मुरा जातीच्याच असत्या.
हो, सगळ्या मुरा जातात.
पाहू शकतो मित्रांनो, सगळ्या मुरा जातीच्या असत्या. एकवीस सांगायला हिचे, थोडेफार कमी जास्त होईल. दुधाला किती राहील साधारण?
बारा लिटर.
बारा लिटर का? किती वेळ व्यातामध्ये आता ही?
तिसऱ्या वेतामध्ये.
तिसऱ्या व्यातामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. आणि ही ही कशी आहे?
जनेलमध्ये.
ही जनेल आहे का?
हो, रात्री जनेल आहे.
खाली काय गेलं?
आली रेडी तिच्या.
खाली रेडी झालेली का? साधारण चिक किती निघला बरं?
ते आता चार चार लिटर चिकावर चालू आहे.
चार चार लिटर चिकावर चालू आहे का?
बारा लिटर दूध देईन ती.
बारा लिटर दूध देईल.
फक्त हा.
आणि किंमत काय होईल तिची?
ती एक पंधरा देऊन टाकायची फायनल.
एक पंधराला फायनल. फायनल एक पंधरा होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. बारा लिटर दूध देईल, दुधाला पण बांधून राहणार आहे शकील भाई. सडाची अंगाची बोली मित्रांनो. हिचे काय सांगितले बरं?
तिचे एकतीसशे सांगायला.
सांगायला एकतीस आहे द्यायला
द्यायला ती एकवीस द्यायची.
एकवीसला का? किती वेळ व्यातामध्ये आता ती?
हा, ती तिसऱ्या वेळाची.
किती वेळ व्यातामध्ये? तिसऱ्या व्याताची. ही पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची.
ती सांगायला एक पंधरा आहे,
सांगायला एक पंधरा आहे का द्यायला
द्यायला ती एक दहा पर्यंत देऊन टाक.
एक दहापर्यंत होऊन जाईल का? पाहू शकतो मित्रांनो, एक दहापर्यंत फायनल बोलते तिचे. चांगल्या क्वालिटीची दावण आहे शकील भाईची. साधारण ज्या तीन चार का तीन चार मशीनचा सकाळी व्यवहार झाला ते कुठं गेलेले आहे बरं?
ते आपल्या तिन्ही म्हशी हैदराबादला गेल्या.
हैदराबादला गेलेले का?
आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून अं, शेतकरी आले होते, त्यांनी आपल्याकडून तीन म्हशी खरेदी केली.
हां. तीन म्हशीची खरेदी झालेली आणि अं, काय प- किमतीने गेलेलं आहे बरं ते?
ते आपल्या सरसकट एक पंधराच्या भावाने गेले.
एक पंधराशे भावाने. मार्केट कशी आहे आता चालू?
आज शिवरात्रीमुळे थोडं गिऱ्हाईक कमी होतं बाजारात, त्याच्यामुळे आज दहा हजार बाजार कमी झालेला आहे.
हां, दहा हजार रुपयाने बाजार कमी झालेला आहे आज. बाकडाचा बाजार कसा चालू आहे बरं?
भाकडाचा बाजार पण टाईट चालू आहे.
तर इथं साधारण एक चार पाच महिन्याची क कितीपर्यंत भेटेल?
साठ पासष्ट हजार रुपयापर्यंत चांगली भाकड मिळते.
साठ पासष्ट हजारपर्यंत चांगली. आता मार्केट वाढतील का नाही?
आता ताज्या म्हशीचा दोन महिने मंदी आहे, ती जी राहील, भाकडाला थोडी मंदी राहील आता.
हां हां, तर पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे शकील भाईकड. अ, गाय भेटते का आपल्याकडं?
गाय पण भेटतात.
आज किती होत्या बरं गाय?
गाया चार होत्या आपल्याकडं, ते विकल्या गाया.
हां, तर किती लिटरच्या होत्या?
सगळ्या वीस प्लसच्या गाय होत्या.
वीस प्लसच्या गाय होत्या का? काय किमतीने गेल्या बरं त्या?
त्या गाय आपल्या गेल्या पंच्याण्णवच्या भावाने.
पंच्याण्णवच्या भावाने का? गायीची मार्केट आता जरा कमी झालेली आहे ना?
थोडं डाऊन झालेलं आहे गायांचं मार्केट.
हां, लोणी
दुधाला भाव नाही, चाऱ्याचा प्रश्न आहे, उन्हाळा चालू आहे.
लोणी लोणी मार्केटमध्ये असते का आपल्या?
हो, लोणी मार्केटला असतो.
किती असते बरं आपल्या गाय लोणी मार्केटमध्ये?
लोणी मार्केटला असते आपल्या चार पाच गाय असतात.
चार पाच गाय असते लोणी मार्केटमध्ये.
हा, आणि आपल्या जरी नाही शेतकऱ्याला आवडलं तर आपण दुसऱ्याच्या खरेदी करून पण देतो.
दुसऱ्याच्या पण अ, शेतकऱ्यांना आपण खरेदी करून देतो.
हो हो,
जर समजा आपल्या शेतकऱ्यांनी आधीमध्ये जर आपल्याला कॉन्टॅक्ट केला,
हप्ताभर शेतकरी कधी जरी आले तरी शेतकऱ्याला गाय म्हशी आपल्याकडे खरेदी करून मिळते.
हां, अ, तर पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे. तुम्ही जर अ, शकील भाईच्या मार्फत जर गाय खरेदी केल्या तर तुम्हाला अंगाची, सडाची, दुधाची बोलीमध्ये तुम्हाला गाय भेटत असते मित्रांनो. जर गायांना म्हशींना जर काही अडचण आली तर अ, ते पण तुम्हाला बदलून देत असते मित्रांनो. आणि स- साधारण शकील भाई तीनशे किलोमीटरला किती खर्च येतो बरं?
आता तीनशे किलोमीटरला अं, म- जर दोन म्हशी घेतल्या तर बारा तेरा हजार रुपये लागतात.
हां
अं, चार म्हशी घेतल्या तर चारच्या सातला पंधरा हजार रुपये लागतात आणि दहा म्हशी घेतल्या तर पंचवीस हजार रुपये लागतात.
हो, प भाडीची रेंज असते, कमी जास्त होतं राहते थोडेफार.
असं भाड्याची रेंज असते आपल्याकडे. हो हो, कमी जास्त होत राहते.
पाहू शकता मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल तर अ, शकील भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. शकील भाई, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
चालेल मित्रांनो.